Vashi येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात युवासेनेच्या युवा मेळाव्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के, उपनेते विजय चौगुले, विजय नाहटा, विजय शिवतारे यांची उपस्थिती होती. यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले, Yuvasena ही केवळ बाईक रॅलीपुरती मर्यादित राहिलेली नसून आता युवकांचे प्रश्न सोडवणारी संघटना म्हणून नावारूपाला आली आहे, असे प्रतिपादन शिवसेना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केले. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युवासेनेचे महत्त्व अधिक वाढवणार असल्याने नियोजनबद्ध पद्धतीने कामाला लागण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी खासदार नरेश म्हस्के व विजय चौगुले यांनी भाजप नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्यावर सडकून टीका केली होती. मात्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या टीकेपासून अधिकच बोलणं टाळलं. याउलट त्यांनी आगामी पालिका निवडणुका एकत्रितपणे लढवणार असल्याचे संकेत दिले.
चांगल्या प्रकारे काम जे आहे युवासेनेचं या navimumbai मध्ये सुरू आहे. आज युवासेनेचा मेळावा इथे संपन्न झाला. मोठ्या संख्येमध्ये युवासैनिक होते, त्याचबरोबर शिवसेनेचे सगळे पदाधिकारी इकडे उपस्थित होते. आणि मला वाटतं युवासेनेची ताकद आमचे युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे युवासेना पूर्ण Maharashtra मध्ये घोडदौड करते. आज त्याचं चित्र या navimumbai मध्ये पाहायला मिळालं आणि navimumbai मध्ये युवकांची ताकद जी आहे ती खरंच एवढी मोठी आहे हे पाहून देखील आनंद झाला. एक विश्वास वाटायला लागला की आज युवासेनेच्या माध्यमाने देखील चांगलं काम त्या Maharashtra मध्ये होत आहे.
अनिकेत म्हात्रे यांच्या माध्यमातून.
तसेच आमचा जिल्हा प्रमुख आहे युवासेनेचा नवी मुंबईचा, आज त्याच्या नेतृत्वामध्ये हा मेळावा पार पडला आणि युवकांना एकत्र आणण्याचं काम अनिकेतच्या माध्यमाने झालेलं आहे. मला वाटतं एक चांगलं उदाहरण जे आहे की फक्त एका महिन्यामध्ये एवढी मोठी युवा शक्ती बरोबर येऊ शकते. असंच काम जे आहे बाकी देखील जिल्ह्यांमध्ये झालं पाहिजे, त्याचं देखील खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो.
फक्त बाईक रॅलीपर्यंत मर्यादित.
फक्त बघा, आता युवा सेनेमध्ये किंवा शिवसेनेमध्ये कुठलाही कार्यकर्ता जोडला जातो तर पॉलिटिक्स देखील त्याला एक प्लॅटफॉर्म म्हणून त्याने ओळखला पाहिजे की एक ऑपॉर्च्युनिटी आहे आणि ऑपॉर्च्युनिटीच्या माध्यमाने जेवढा तुम्ही मेहनत करणार, जेवढा वेळ जो आहे हा लोकांसाठी द्याल, तेवढं जास्त ऑपॉर्च्युनिटी आपल्याला भविष्यामध्ये मिळत राहतील. कारण की ह्याच्यामधूनच येणारे नगरसेवक असतील, नेते असतील, महापौर, आमदार, खासदार हे जे आहे हे संघर्षातून मेहनतीतूनच निर्माण होत असतात. आज शिंदे साहेब बघा, एक सामान्य शिवसैनिक ते मुख्यमंत्री, आज एका कार्यकर्त्याचा मुख्यमंत्री होतो. तसंच जे आहे युवा सेनेने देखील पूर्णपणे झोकून देऊन काम केलं पाहिजे. ज्या प्रकारे शिवसेनेचे कार्यकर्ते काम करतात, पदाधिकारी काम करतात, मला युवा सेनेला देखील तोच संदेश द्यायचा आहे की आपण जे आहे ते उद्याचं भविष्य आहात आणि आपण जर आज मेहनत केली तर उद्या जे आहे ते आपल्याला देखील संधी जी आहे ती मिळणार आहे.
खासदार साहेब, नव्या मुंबई.
नक्कीच शिवसेनेला ताकद देण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील, पदाधिकारी आमचे कार्यकर्ते असतील, ती सर्व ताकद जी आहे ही माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी आजपर्यंत दिलेली आहे आणि पुढेही जे आहे ते देत राहू. आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची ताकद कशी वाढेल त्याच्यासाठी पूर्णपणे ताकदीने त्यांच्या मागे जे आहे ते शिवसेना उभी राहील. शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब उभे राहतील.
पालिका निवडणूक
या पूर्ण ज्या प्रकारे लोकांनी विधानसभेमध्ये पूर्णपणे बहुमत जे आहे, विश्वास जो आहे तो महायुतीवरती दाखवला. आज कॉर्पोरेशनच्या निवडणुका आहेत, त्याच्यामध्ये देखील आम्ही काम करतोय, लोकांपर्यंत पोहोचतोय आणि नक्की आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये लोक जे आहेत ते आमच्या बरोबर उभे राहतील.
युती एकच करताय
मला वाटतं हा जो प्रश्न आहे याचं उत्तर आमचे नेते तुम्हाला देऊ शकतात की महायुती, मला वाटतं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील म्हणालेले की बाबा महायुती ही भक्कम आहे, महायुती जी आहे निवडणुका एकत्र लढेल, जिथे अपवादात्मक परिस्थिती असेल तिकडे जे आहे लोकल लेवलला निर्णय जे आहे ते घेतले जातील आणि अल्टिमेटली जे निर्णय आहे तिन्ही नेते बसून घेतील की कुठे जे आहे ती युती करणार, कुठे वेगळं लढणार. पण मला वाटतं आमची युती जी आहे ती भक्कम आहे. त्या युतीच्या माध्यमाने चांगलं काम Maharashtra मध्ये सुरू आहे. आणि ही बघा शेवटी कार्यकर्त्याची निवडणूक आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असते की निवडणूक लढण्याची, तर भविष्यामध्ये जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा तो निर्णय जो आहे हा आमचे नेते जे आहेत ते घेतील.
सर, शेवटचा.
त्याच्यामध्ये बदल जो आहे हा चांगल्यासाठी घडलेला असतो आणि बदल हा चांगला असतो आणि त्याच्यामध्ये जो चांगलं काम करेल त्याला जे आहे संधी देण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल.
Amol Kamble, Janshakti, Navi Mumbai.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.